त्याची पर्चेसिंग पॉवर, खरेदी करण्याची शक्ती वाढली तर या गावातलं कपड्याचं दुकान, किराण्याचं दुकान तेव्हा चालेल जेव्हा शेतकऱ्याच्या हातात पैसा असेल. देशी दारू पिणार नाही कोणी, पैसा पाहिजे ना, तर दारू नका पिऊ तुम्ही. पण कुठलीही गोष्ट इकॉनॉमी मल्टिप्लाय करायची असेल तर आपल्याला पर्चेसिंग पॉवर, क्रय शक्ती वाढवावी लागते आणि त्यातून इकॉनॉमी पुढे जात असते. हे शरद जोशींनी सांगितलं की आपण लिबरल इकॉनॉमीमध्ये असलो पाहिजे. त्यांनी सांगितलं की ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, आपल्या देश सोयाबीनचा भाव अर्जेंटिनामध्ये ठरतो आणि साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो. येणाऱ्या काळामध्ये आपण जसं मागच्या वर्षी इथेनॉल मक्यापासून सुरू केलं, 1200 रुपये क्विंटल भाव होता आणि आज मक्याला 2400 रुपये क्विंटल भाव आहे, कारण मक्यापासून इथेनॉल तयार झाला. म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये डिमांड अँड सप्लायच्या आधारावर कशा प्रकारे भाव जास्त मिळतील याचा विचार करून क्रॉप पॅटर्न बदलावा लागेल. मी याकरता हे सगळं बोललो की मला माहिती आहे की तुमच्या भागातला शेतकरी सुज्ञ आहे, समजदार आहे, नवीन करण्याची त्याची इच्छा आहे. आणि मला विशेष रूपाने आनंद आला की दिलीप बोरसे देखील अतिशय प्रगतिशील आणि उत्तम चांगले शेतकरी आहे. नाही तर नेत्याचा एकच धंदा काँग्रेसच्या काळात, खास लोकाले मेडिकल कॉलेज, बाकीच्याला इंजिनिअरिंग कॉलेज, चिल्लर वाढाले डीएड कॉलेज, त्याच्याहून चिल्लर असेल त्याला बीएड कॉलेज, आणि ज्याला काहीच नाही भेटलं त्याला प्राथमिक शाळा. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि गावोगावी काँग्रेसवाल्याची रोजगार मी. आणि पुन्हा तुमच्याकडे आले की तमाशा जसं बोलते, बाबासाहेब आंबेडकर हो गया विकास. मागच्या संविधान बदलणार नाही भारतीय जनता पार्टी. आम्ही बाबासाहेबचं संविधान बदलणार नाही, बदलवू देणार नाही आणि कोणाची बदलवण्याची हिंमत नाही. पण लोकांना गुमराह केलं, जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचा विष घालवण्याचा प्रयत्न केला. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. संविधानामध्ये एक महत्वाचा पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे संविधानाची मूलभूत तत्व. त्याच्यावर सुप्रीम कोर्टात केस झाली होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये मुख्य न्यायमूर्ती, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 10 न्यायमूर्ती होते. त्या खंडपीठाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. ही मूलभूत तत्व कोणती आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. कोणी प्रधानमंत्री झाला, कोणाही पक्षाची मेजॉरिटी आली आणि किती मेजॉरिटी असली तरी पार्लमेंट असो कोणी असो, त्यांना मूलभूत तत्व बदलण्याचा अधिकार नाही. मग या संविधानातल्या बाकीच्या चॅप्टरमध्ये 2/3 मेजॉरिटीने बदल करता येऊ शकतो. पण बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया कोणी उडवल्या? बाबासाहेबांचं संविधान तोडण्याचा पाप कोणी केलं? जरा काळ आठवा. 75 साली इमर्जन्सी लागली होती. इमर्जन्सी का लागली? कारण अलाहाबाद हायकोर्टाने निर्णय दिला की रायबरेली मतदारसंघातून इंदिराजी लोकसभेच्या निवडणूक जिंकल्या होत्या, त्यांची निवडणूक अवैध घोषित झाली आणि म्हणून इंदिराजींनी इमर्जन्सी आणली. आणि त्यावेळी याच काँग्रेस पार्टीने या संविधानातल्या अनेक कलम जे होती ती आपल्या स्वार्थाकरता या संविधानाला तोड मरोड टाकलं, या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. हे पाप काँग्रेसवाल्यांचं आहे. आणि आमच्या नावाने बिल फाडतात. आपल्याकडे एक म्हण आहे ना, चोराच्या उलट्या बोंबा. तसंच आहे, उलटा चोर कोतवाल को डांटे. आणि म्हणून आज खोटा प्रचार करतात. मुसलमानांना सांगतात की ये भारतीय जनता पार्टी वाले खतरनाक है, ये चुन कर आए तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ, नहीं तो मामला बिगड़ जाएगा. आपल्या 68 योजना आहेत. उज्ज्वला योजनामध्ये गॅस सिलेंडर आणि शेगड्या 9.5 करोड लोकांना मिळाल्या. आयुष्य योजनेमध्ये 5 लाख रुपयापर्यंतचा लाभ मिळाला. लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या आया बहिणींना सगळ्यांना आता महिन्याला महाराष्ट्र सरकारकडनं अनुदान सुरू झालं. कुठल्या योजनेच्या खाली असं लिहिलं आहे का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करता येणार नाही, असं लिहिलं आहे कुठं? सगळ्यांना योजनांचा फायदा मिळतो. सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास और सबका विकास. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली अस्पृश्यता करून मानवतेच्या आधार समता समाजात प्रस्थापित झाली पाहिजे. मी पण लोकसभेला निवडून आलो आहे. मी नाही जातीवादाच्या, मी नाही एंटरटेन करत. माझ्याकडे कोणी आला तर एवढं ठोकून काढेल, नो जात. मी नागपूरच्या आमच्या मतदारात सांगितलं सगळ्यांना की नागपूरची जनता माझा परिवार आहे, मी नागपूरचा आहे आणि जनता माझी आहे. जो वोट देईल त्याचंही काम करीन, जो देणार नाही त्याचंही काम करीन. जात, पंथ, धर्म, भाषा याच्या वरती उठून आपण विचार करणारा समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. मला तुम्ही सांगा, तुम्हाला एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं, तुम्ही विचार करता का आपला जातवाला याच्याकडे जा? नाही. तुमच्या जिभेला जिथं चांगलं लागते तिथंच जाऊन धसता ना मग. नाही, तेव्हा नाही विचार करत कोणा जातीचा. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असतं, नाही नाही आपला जातवाला याच्याकडे करून घ्या, नाही, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. अरे बिघडून जाईल म्हणते काम नाही तर. मग तुम्हाला तिथे चांगला डॉक्टर पाहिजे, चांगलं रेस्टॉरंट पाहिजे, तर निवडणुकीच्या काळात का बरं असं करता? दिलीपजीचं भविष्य नाही ठरणार आहे की या जिल्ह्यात 37 कामं 7,000 हा अहिल्यानगर, नाशिक, बीड, धाराशिव, सोलापूर, कर्नूल, तिथून कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, मेंगलोर, त्रिवेंद्रम, कोचीन, हैदराबाद सगळ्या दक्षिणेत जाणार आहे. आता उत्तरेतून निघाल्यानंतर मुंबईला, पुण्याला, कोल्हापूर आणि सोलापूर पर्यंत येण्याची गरज नाही. आणि हा सगळा काश्मीर तर कन्याकुमारी पर्यंत आहे. तुम्ही कधी मनालीला गेलात? मनालीमध्ये एक रोहतांग पास आहे, वरती जायला 3.5 तास लागतात. तिथे टनेल बांधली आहे, आता 3.5 तासाच्या जे 8 मिनिटात बाहेर निघतो. तिथून बाहेर निघाल्यानंतर 8 टनेल बांधल्या आहेत लद्दाख लेह पर्यंत. रोड चांगला काम सुरू आहे. लद्दाख लेह वरून जोजिला टनेल आशियातली सगळ्यात मोठी, 75% काम झालं आहे. कारगिलच्या खाली बाबा अमरनाथचं दर्शन होतं तिथून. तिथून निघालं की झेडमोर टनेल, जिथे आता आतंकवाद्यांनी हल्ला केला होता. झेडमोरवरून श्रीनगर, श्रीनगरवरून जम्मू पर्यंत 18 टनेल बांधल्यात. आणि कटऱ्याच्या आधी कटरा दिल्ली एक्सप्रेस हायवेनी दिल्ली, दिल्लीहून दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेनी सुरत, सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल आणि कर्नूलवरून कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, बेंगलोर, हैदराबाद, कोचीन, त्रिवेंद्रम, हा सगळा रस्ता सात देशाची हार्ट लाईन बनणार आहे आणि त्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या रस्त्याची किंमत किती आहे माहिती आहे? 80,000 कोटी.
एक नवीन स्मार्ट सिटी, सगळ्या ठिकाणी बिझनेस या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि दिल्ली ते चेन्नई जे अंतर आहे ते 310 किलोमीटरने कमी होणार आहे. नाशिक जिल्ह्यात 2 पॅकेजेस आहेत, त्याची किंमत 4,500 कोटी आहे. भूसंपादन अंतिम टप्प्यात आहे. गोंदे ते पिंपरी सदी 200 किलोमीटर 940 कोटी रुपये. या कामाची पिंपरी सदो आग्रा हायवे समृद्धी महामार्गाचं कनेक्ट आहे. सध्या 4 पदरी महामार्गाचं 6 पदरीकरण सुरू आहे. ठाणे नाशिक धुळे NH 03 7 ठिकाणी ऍक्सिडेंटल स्पॉट होते, त्याची सुधारणा 580 कोटी रुपये. नाशिक पेठ NH 848 याच्या 50 करोड लांबीचं काम पूर्ण झालं. तथा सावळघाट आणि कोटंबी इथे फॉरेस्टमुळे काम अडकलं होतं, ते सुटलं आहे. आता 75 कोटी रुपयाचं नव्याने टेंडर काढून कामाला सुरुवात झाली आहे. वणी गावातील रस्त्याचं चौपदरीकरण 60 कोटी रुपये हे ॲन्युअल प्लॅन मध्ये मी मंजूर केलेलं आहे. सापुतारा वणी दिंडोरी या रस्त्याकरता 125 कोटी रुपयाची निविदा मागवलेली आहे, लवकरच कामाला सुरुवात होईल. जळगाव चाळीसगाव मनमाड नस्तलापूर गावाजवळील आरओबीचं बांधकाम मंजूर असून भूसंपादन सुरू आहे, त्याला 116 कोटी मंजूर केलेले आहे. मालेगाव बायपास याची 73 कोटी रुपये किंमत आहे, भूसंपादन प्रगतीत आहे. आणि बागलान मतदारसंघामध्ये सटाणा ते मंगरूर हा आत्ता मी रोड पाहायला, काम जरा ढिलं चालू आहे, या ठेकेदाराला रगडल्याशिवाय राहत नाही.
लेन ऑपरेशन.
आता पाहिलं मी ते काम, त्यामुळे हे 4 लेन काम ताबडतोब पूर्ण करण्याकरता मी काळजी घेईल. आणि बागलानचा बायपास करण्याची मागणी जी या ठिकाणी दिलीप बोरसे यांनी केली आहे, तो प्रस्ताव दिल्लीला येऊन पोहोचला आहे. मी 23 तारखेनंतर दिल्लीला जाणार आहे आणि गेल्याबरोबर या प्रस्तावाला मंजुरी देईन असा तुम्हाला विश्वास आहे. मला अतिशय आनंद आहे की एक उत्तम आदिवासी समाजामधला प्रगतिशील शेतकरी, ज्याला तुमच्या समस्यांची जाणीव आहे आणि सगळ्यात महत्व म्हणजे इमानदार आहे, बिकाऊ माल नाही आहे, बडवेगिरी अलाउड नाही.
आपण म्हणजे भूसंपादन चालू.
पैसे कमवणं गुन्हा नाही आहे, हा टक्केवारी नाही, तेच सांगतो. पैसा कमावणं गुन्हा नाही आहे, पण राजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही आहे. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं आतापर्यंत देशात केली. एक माणूस त्याला भेटणार नाही, एक कॉन्ट्रॅक्टर भेटणार नाही की त्याला आपल्या कामाच्या मंजुरी करता माझ्या घरी चकरा मारावा लागला. हा देश तुमचा आहे, ही तुमची मातृभूमी आहे. या देशाला भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त करायचं आहे. या इकडे या देशाला आत्मनिर्भर भारत बनवायचा आहे. या देशाला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायचा आहे. या देशातला शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी या सगळ्यांची गरिबी दूर करून त्यांचं कल्याण करून तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव द्यायचा आणि भारताला विश्वगुरु बनवायचा. विश्वगुरु. आणि हे विश्वगुरु बनवायला तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला शक्ती द्या आणि एक प्रामाणिकपणे टक्केवारी न घेणारा इमानदार नेता उभा आहे आपल्याकडे. आपलं तन मन धन त्यांच्या मागे लावून त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण त्यांना विजयी करावं ही विनंती करतो. मला अजून 4 सभा करायच्या आणि रात्री मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये पण सभा आहे. माझं भाषण संपवतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, नमस्कार.